मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सध्या बीडमध्ये मराठा आणि ओबीसी एकमेकांच्या समोर रस्त्यावर उभारलेले आहेत किंवा उभा आहेत. आता मूळ मुद्दा असा आहे की मराठा आणि ओबीसी रस्त्यावर येईपर्यंत असं काय घडलं होतं, कारण यामध्ये कोणीतरी भांडण लावू पाहतंय का? मराठा आणि ओबीसी बांधवांची भांडण व्हावी, हा जो समाजातला एकोपा आहे तो नष्ट व्हावा आणि त्याचा कोणीतरी राजकीय फायदा व्हावा यासाठी सगळं षडयंत्र रचलं चाललेलं आहे. मी स्पष्टपणे असं म्हणते आहे की मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी शांत राहा, कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. ओबीसी बांधव हे आपलेच बांधव आहेत आणि ओबीसी मधले सगळे काही सगळ्यांनीच काळजी घ्या किंवा मराठा बांधव सुद्धा आपलेच आहेत. आपल्याला दोघांना गावखेड्यात राहायचे. भांडण लावणारे आज बीडमध्ये येतील, भांडण लावतील, उद्या निघून जातील. ते काय करणार? भांडण सोडायला येणार नाहीत. आणि त्याचबरोबर आपल्याला जर काही कमी जास्त झालं तर ते आपल्याला कोणत्याही मदतीला कोणीही येणार नाही. म्हणून एक कळकळीची विनंती आहे की सगळ्यांना मी मराठा समाजाने आरक्षणाची मागणी कोणाकडे केली? सरकारकडे केली. सरकारने जी आर काढला कोणासाठी? मराठा समाजासाठी. जर ओबीसी बांधवांना असं वाटत असेल की त्यांच्यावर काही अन्याय होत आहे तर ओबीसी बांधवांनी सरकारला भांडायला पाहिजे किंवा सरकारच्या विरोधात मोर्चा किंवा आंदोलन करायला पाहिजे. परंतु ह्या गोष्टी सोडून आपसात भांडण बसले आहेत. हा म्हणजे केवळ आणि केवळ या महाराष्ट्राला न परवडणारा कार्यक्रम आहे. बघा, साधी गोष्ट सांगते. आता पोस्टर फाडून वाद निर्माण करत आहे. त्यांनी मुद्दामून मराठा आणि ओबीसी भांडण व्हावं म्हणून फाडलं असेल. कदाचित हे हाके साहेबांनी कोणी केलं असेल, हाके साहेबांच्या चेले चपाट्यांनी केलं असेल, अशी माहितीही समोर येते. ते फाडल्यानंतर मराठा समाज डायरेक्ट रस्त्यावर उतरून किंवा भांडण केलं का नाही? तर रितसर पोलीस स्टेशनला तक्रार केली. आता दुसरं पोस्टर कोणाचं फाडलं तर दुसरं पोस्टर फाडलं भोगलवाडी तालुका धारूर येथे या बॅनरवर म्हणजेच गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा इतर ओबीसीचे नेते असतील, त्यांचे कोणी कोणीतरी कदाचित सगळ्यांनीच असे फोटो काढले असतील. मग हे बॅनर फाडल्यानंतर डायरेक्ट ओबीसी समाज रस्त्यावर आला. पण माझं म्हणणं असं आहे की रस्त्यावर येण्यापेक्षा जे फाडणारे आहेत मग ते कोणते फाडणारे आहेत किंवा जरांगे पाटलांचं बॅनर फाडणारा असो किंवा गोपीनाथ मुंडे साहेबांचं बॅनर फाडणारे असो, जे कोणी असेल त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करा आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. त्यांना पोलीस जे काय करतील, जी शिक्षा करतील, परंतु आपण स्वतःहून रस्त्यावर जाणं हे आपल्याला शोभणार नाही किंवा आपल्याला ते परवडणारही नाही. गावखेड्यामध्ये ओबीसी मराठा आपण एकमेकांच्या सोबत राहतोय, रात्रंदिवस आपण एकमेकांना काम पडतो आणि हे भांडण लावणारे आहेत. हाके साहेबांचा माझं स्पष्ट मत आहे की हे सगळी भांडण लावण्याचं काम जे आहे हे केवळ आणि केवळ करत आहेत. तर हे हाके साहेब करत आहेत का असं म्हणत म्हणवा लागेल. कारण असं आहे की यामध्ये यांचा राजकीय स्वार्थ आहे. बघा, स्पष्टपणे मत आहे की राजकीय स्वार्थापोटी भांडण लावण्यात लावलं जात आहे. मग असं सांगा की समजा सरकारने जी आर काढला तर त्या जी आरच्या विरोधात करण्यासाठी हाके साहेबांनी सरकारशी भांडावं. मराठा समाजावर वेगवेगळे बोलून किंवा जरांगे पाटलांवर वेगवेगळे बोलून कायदा नाही, फायदा नाही. जरांगे पाटलांना अरेतुरे करणं बोलणं कशासाठी? ओबीसी आणि मराठा दोघांनी समजून घ्यावे. ही फक्त आणि फक्त भांडण लावून त्यांच्या राजकीय फायदा घेण्यासाठी चालू आहे. जर खरंच समाजाची कळकळ असली असती तर तुम्ही कोर्टात गेले असते, तुम्ही सरकारच्या विरोधात निर्देशन केले असते. जरांगे पाटलांच्या विरोधात का बोलायचं म्हणजे त्यांना कारण लागेल ना की जरांगे पाटलांच्या विरोधात का बोलावं. जरांगे पाटलांनी ओबीसींना भांडले का? नाही. जरांगे पाटलांनी ओबीसी उलट जरांगे पाटलांनी तर ज्ञानेश्वरीताई मुंढेसाठी रस्त्यावर उतरले होते. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सगळे त्यांनी म्हणजेच आंदोलन केले किंवा त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोलले. असे सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत. हाकेंना फक्त भांडण लावायचे हक्क असतील, हे वाघमारे असतील, हे सगळे दलाल लोक आहेत. हे पैसे घेऊन केवळ आणि केवळ दोन समाजामध्ये भांडण लावू पाहत आहेत. या भांडणाचा फायदा त्यांना राजकीय करून घ्यायचा आहे. हाके राजकीय इंटेन्शन करत आहे करत नाही किंवा त्यांचा राजकीय हेतू नसता तर हाके मागच्या तीन निवडणुकीत उभा राहिले असते का? त्यांच्यासोबतचे जेवढे काही सहकारी होते तेवढे सगळे सहकारी का त्यांच्या विरोधात गेले? तेवढ्या सगळ्या सहकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले की हा पैसे घेऊन काय करतो, दलाली करतोय, हा पैसे घेऊन भांडण लावतो, म्हणजेच हा केवळ मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून माझं दोन्ही समाजातल्या दोन्ही लोकांना कळकळीची हात जोडून विनंती आहे की बांधवांनो, आपापसात भां आपापसात भांडून काहीही भेटणार नाहीये. त्या लोकांचा राजकीय स्वार्थ आहे. भावांनो, कोणत्याही समाजासाठी लढत नाही, तो फक्त आणि फक्त लढतोय त्यांच्या फायद्यासाठी. जर समाजासाठी लढला असता तर ज्ञानेश्वरी मुंढ्यांना न्याय देण्यासाठी ते लढले असते. एक प्रश्नाचे उत्तर द्या, तुमच्या मनाला विचारा. म्हणून हाकेंच्या नादाला लागून स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. ज्यामध्ये ज्यांच्यासोबत आपण लहानपणापासून भावासारखं वाढलो राहिलो, त्याच्यासोबत एका ताटात खाल्लं, अशा एकमेकांसोबत आपण भांडण करून फायदा नाही. विशेष मराठा समाजाला कळकळीची विनंती आहे की ओबीसी समाजाला जर वाटत असेल की त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि ते जर मोर्चा काढत असतील किंवा आंदोलन करत असतील किंवा ते सरकारच्या विरोधात बोलत असतील तर मराठा समाजाला शंभर टक्के या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं, बिलकुल याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलं. मोर्चा आंदोलने करण्याचा तो त्यांना काढू द्या, त्यांच्या हिशोबाने हा हेही सांगतो की तुम्हाला किती इथून पुढच्या प्रत्येक ओबीसी सभेमध्ये, इथून पुढच्या प्रत्येकी ओबीसीच्या आंदोलनामध्ये आणि बैठकीमध्ये आणि चर्चेमध्ये, भाषणामध्ये अत्यंत चिथळणारे चिथळणारे खोर लोक, अत्यंत खालच्या दर्जाचे दोन समाजात तेढ होईल अशा प्रकारचं भाषण वारंवार होईल, भाषण वारंवार होईल आणि समजून घ्या की हे इंटेन्शन दोन समाजामध्ये भांडण लावण्याचं आहे, असं देखील बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.